महानगर अमरावती में दिनांक 10 जनवरी को महिला महाविद्यालय द्वारा महिला उद्योजकों की एक प्रदर्शनी स्थानीय जोशी हॉल में आयोजित की गई, जिसमें भारी मात्रा में महिलाओं ने भाग लिया। समाचार संकलन अशोक भाई जोशी।
झंवर सर जे आलेले आहेत ते अमरावती मॅनेजमेंट असोसिएशनचे अध्यक्ष आहेत. त्यांनी पण इथे आमच्या विद्यार्थिनींना मार्गदर्शन करण्यासाठी इथे आले आहेत. त्यांचे मी विशेष आभार मानते आणि सगळ्यांचे पुनश्च स्वागत करून इथेच थांबते. धन्यवाद. संस्थेच्या सहसचिव माननीय पांडे मॅडम, कनिष्ठ महाविद्यालयाच्या पर्यवेक्षिका वळसे मॅडम, माझे बंधू प्राध्यापक देशमुख सर आणि अगदी सकाळपासून फोनवर ज्यांनी सतत मला हे साथ दिली असे म्हणून बंधू देशमुख सर, इथे सरपंच.